नमस्कार मंडळी, आज काहीतरी आम्ही जबरदस्त करतलो.
सगळ्यात पहिला तर आई गेली पटपटावून चुलीकडे आणि घेऊन इली माशान भरलेलो अशा प्रकारचो डबो. तर आई आज कुडाळवरनं घेऊन इलेली सरंगो मासो. चुलीकडे येऊन बघते तर तयारीक तर लागलेलीच. तर आई म्हणाली, सगळ्यात पहिले आम्ही बनवूया माशाची कढी. तर फोडणी वगैरे झाल्याबरोबर ना आईन वाटण तर काढून ठेवलेलं नाही, तर वाटण पण ॲड केल्यान. चवीसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीठ आणि नंतर आमच्या आत्यान दिलेले आईन सोला ॲड केल्यान. आणि जशी उकळी इली ना तशी एक एक करून माशाचे तुकडे आतमध्ये सोडूक घेतल्यान. तर कलर कसलो इल्लेलो बघा, जबरदस्त. आणि रवलेले मासे होते ना, त्याचा काय करूया म्हटलं तर काय करतलो मंडळी. तर आई म्हणागली, हे माशाचे तुकडे आपणाक भाजूचे असत. तर आईन मॅरिनेशन करूक घेतल्यान, हळद टाकल्यान, त्याच्यानंतर त्याच्यातच ॲड केल्यान आपलो लाल मसालो आणि सगळा मिक्सचर अशा प्रकारे रेडी करून ठेवल्यान. आणि ह्या साईडीक तर माशाच्या आमट्याक आमच्या उकळी इल्लेलीच. तर दिव्यांवरना कोथिंबीर शिवर तुकशीनी अख्ख्या घरात असलो जबरदस्त वास पसारलो ना की विचारूच नका. जर मॅरिनेशन रेडी झालेला होता ना, तर एक एक करून आईन तुकडो घेतल्यान, पिठाक अशा प्रकारे लावल्यान आणि मस्तपैकी तेलात असं सोडल्यान. तर आता खरोखर कमेंट करून सांगा, कोणा कोणाक भाजलेले मासे कोणा कोणा.